जळगाव जिल्ह्याभरात कडधान्य, तृणधान्य व गळीत धान्याची केलेली पेरणी पावसाअभावी जळण्याच्या स्थितीत, शेतकरी पुन्हा एकदा आर्थिक अडचणीत सापडण्याची स्थिती निर्माण झाली आहे. जिल्हाभरात एक लाख ऐंशी हजार हेक्टरवर पेरणी झाली. त्यात एकट्या कापसाचे क्षेत्र एक लाख बेचाळीस हजार हेक्टरवर आहे. उर्वरित म्हणजे जवळपास अडतीस हजार हेक्टरवर ज्वारी, मक्का, सोयाबीन, उडीद, मूग, तूर आदी पिके आहेत. त्यात मक्याची सर्वाधिक बारा हजार हेक्टरवर पेरणी झाली. त्यापाठोपाठ सोयाबीनची नऊ हजार हेक्टरवर पेरणी झाली आहे. पूर्ण हंगामी कापूस वगळता इतर पिके धोक्यात. एक लाख बेचाळीस हजार हेक्टरपैकी साठ हजार हेक्टरवरील पिके ही कोरडवाहू आहेत. ती पावसाच्या पाण्यावर अवलंबून आहेत. उर्वरित म्हणजेच बे ब्याऐंशी हजार हेक्टरवर पूर्व हंगामी कापूस आहे. या कापसाचे सिंचन होत असल्याने त्याला धक् धोका नाही. पण साठ हजार हेक्टरवरील पिके काही भागांचा अपवाद वगळता पूर्णतः धोक्यात आली आहेत. जळगाव, धरणगाव, एरंडोल, भुसावळ आणि यावल या तालुक्यातील जळगाव नजीकचा भाग या क्षेत्रात पिकांची अवस्था नाजूक बनली आहे.